आजची जात्यावरची ओवी सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये आणि सूर्याच्या शेंद्री किरणांनी रंगलेली आहे. पाहूया ही स्त्री आजच्या जात्यावरच्या ओवीमधून काय म्हणते. सासू आत्याबाई तुम्ही सुखाची चांदणी, सासरा पाटील सूर्य डुलतो अंगणी. सकाळच्या पारी झाड लोट करते बाई, पारुशा केरावर देवा ठेवू नका पायी. सकाळच्या पारी पुरुषाला काय काम, मंदिलावरी हात मुखी राम राम. उगवला नारायण दुरून दिसतो गलाल, सांगते बाळा तुला त्याला राम राम घाल. उगवला नारायण गाड्यावानी त्याचं चाक, त्याच्या खाली वावरती दुनिया नऊ लाख. उगवला सूर्यनारायण येऊन बसला मदलशी, परतुनी पाही दुनिया वावरती कशी. गोकुळासारखं माणसांनी भरलेलं तिचं घर आहे आणि अशा घराचे मुख्य सासू आणि सासरे यांना तिने या जात्यावरच्या ओवीच्या आधीच सुखाची चांदणी आणि सूर्य अशी उपमा दिलेली दिसते. पहाटेच्या पारी तिचं अंगणाचं सडा सारवण रांगोळी झालेलं आहे. घरातील स्त्रियांची इतर कामे चालू असताना घरातील पुरुषांच्या मुखी मात्र रामाचे नामस्मरण चालू आहे. हे संस्कार आत्तापासूनच आपल्या मुलास लागावेत म्हणून ती त्याला देखील सूर्याला नमस्कार घालायला सांगते. उगवत्या सूर्याचे रूप तिला गाडीच्या चाकाप्रमाणे वाटते. या ओवीतील गाडीच्या चाकाची उपमा जणू काही या जगाचे रहाट गाडगे चालविणारा असा सूर्य असे आपल्याला सूचित करून जाते. त्याचबरोबर या ठिकाणी तिने सूर्य जणू काही दुनिया कशी वावरत आहे याचे निरीक्षण करतो आहे अशा प्रकारे वर्णन या ओवीमधून आपल्याला केलेले दिसते. या ओवीतून एक सधन सुसंस्कारी अशी स्त्री आपल्या डोळ्यासमोर उभी राहते.